घाटमाथा परिसरात पावसाचा जोर वाढलाय. मुसळधार पावसानं या भागातील अनेक धरणं फुल झालेली आहेत. यामुळे अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. सध्या कोणत्या धरणातून किती पाणी सोडलं जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि नक्कीच तुम्हाला या बातमीचा देखील फायदा होईल. त्यामुळे ही बातमी आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील जास्तीत जास्त शेअर करा. तर खडकवासला धरणात आज पहाटे तीन पर्यंत बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात होतं. यात सकाळी सहा वाजता वाढ करण्यात आली आहे. सध्या पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वडिवळे धरणामधून कुंडलिका नदीमध्ये पाच हजार क्युसेकनं पाणी सुरू असून विसर्ग वाढवण्यात आलाय. सध्या वडिवळे धरणातून आठ हजार दोनशे सत्तर क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. कळमोडी धरणामधून चार हजार तीनशे दहा क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. गुंजवणे धरणामधून आठशे साठ क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. हे सर्व पाणी उजनी धरणात जमा होत आहे. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात त्रेचाळीस हजार एकशे पन्नास क्युसेकनं आवक येत आहे. उजनी धरण सध्या मायनस चौदा पॉईंट बहात्तर टक्क्यावरती आहे.